होळी रे होळी पुरणाची पोळी. आज आपण होळीच्या निमित्ताने अशी टम्म फुगलेली, वरचं आवरण अगदी मस्त पेपरासारखं पातळ असलेली मऊ लुसलुशीत पुरणपोळी कसं तयार करणार ते बघणार आहोत. अगदी सोपी कृती आहे. पहिल्यांदाच जर पुरणपोळी बनवत असणार तरीही सहज बनवू शकतील. मुख्य म्हणजे आपण इथं पुरण गाळलेलं नाही तरीही एकही पुरणपोळी आपली फाटणार नाही आणि एवढ्या मस्त टम्म फुगणार आहेत. त्याचसोबत आपण कणिक मळण्याची वेगळी पद्धत इथं बघणार आहोत, ज्यामुळे कणकेला लवचिकता येते आणि कितीही पुरण भरलं तरी पुरणपोळी फाटत नाही आणि अशी मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार होते. म्हणून रेसिपीला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आवडली तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी भाविका, कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला पुरण बनवायचं आहे. त्यासाठी मी इथं 1 वाटी चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. डाळला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याला त्याचा जो फेस येतो तो छान निघून जाईल आणि भुरसट पाणी असतं तेही काढून घ्यायचं. आता याच्यामध्ये ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली त्याच वाटीने पाणी टाकायचं आहे. तर इथं मी 3 वाट्या पाणी घेत आहे, म्हणजे 1 कप डाळ त्याच्या 3 पट पाणी घ्यायचं. तर जास्त पाणी याच्यासाठी घ्यायचं आहे कारण की आपण आमटीसाठी येळवणी काढतो त्यासाठी. जर तुम्हाला फक्त पुरणपोळीच बनवायची आहे तर तुम्ही 2 वाटी पाणी घेतलं तरी देखील चालणार आहे. सोबतच पोह्याचा चमचा जो असतो पोहे खातो त्या चमच्याने 1 चमचाभर तेल घ्यायचं आहे आणि पाव चमचा एवढी हळद घेत आहे. मसाल्याच्या डब्यामध्ये जो चमचा वापरतात त्याच चमच्याने पाव चमचा हळद घ्यायची, ज्याच्याने पुरणला छान पिवळा रंग येतो. आता कुकरला किती सिट्ट्या घ्यायच्या, तर कुकरला गॅसची फ्लेम मोठी करून मोठ्या गॅसवर 1 सिटी करायची आणि गॅस मध्यम ठेवायचा, त्याच्यावर 2 सिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता 1 सिटी झाली, गॅस मी इथं मध्यम ठेवला आणि बाकीच्या 2 सिट्ट्या करून घेणार आहे. आता जोपर्यंत डाळ शिजते तोपर्यंत आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. तर कणिक मुरणंही गरजेचंच असतं, त्यामुळे कणिक लवकर भिजून ठेवायची. एक बाऊलमध्ये पाव कप एवढं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे पाव वाटी एवढं, आणि त्याच्यात पोहे खायच्या चमच्यानेच 1 चमचा ते 1.5 चमचा एवढं तेल घ्यायचं. तर तेल टाकायचं, त्यामुळे अगदी मऊ लुसलुशीत पुरणपोळी येते. आणि पाव चमचा एवढी हळद, हळद टाकल्यामुळे पुरणपोळीला रंग छान दिसतो, अशी पिवळी धमक आपली पुरणपोळी दिसते. आणि पाव चमचा मीठ टाकलेला आहे. तर मीठ टाकल्यामुळे कणकेला लवचिकता छान येते, त्यामुळे मीठ टाकायचं असतं. आणि जितकी ती कणिक ताणली जाते तितकीच पुरणपोळी आपली ही मस्त पातळ लाटता येते, फाटत नाही. ज्या वाटीने डाळ मोजून घेतली आहे त्याच वाटीने गव्हाचं पीठ मी इथं वस्त्रगाळ केलेलं आहे. वस्त्रगाळ नसेल करायचं तर तुम्ही मैदा गाळायची मैची चाळणी असते तिच्याने चाळून घेतलं तरीही चालणार आहे.
इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेत आहे, कारण मला पुरण राहू द्यायचं आहे, थोडंसं उरू द्यायचं आहे त्यासाठी. इथं 1 वाटी डाळमध्ये 9 ते 10 पुरणपोळ्या होतात. जर तुम्हाला पुरण जेवढं आहे तेवढीच कणिक घ्यायची असेल तर 3 वाटी एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं. मी थोडं 3 ते 4 पुरणपोळ्या राहू देत होती म्हणून 2 वाटी गव्हाचं पीठ घेऊन अशी कणिक मळून घेतलेली आहे. तर कणिक कशी मळायची, तर आपण चपातीची जशी कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडी सैल, खूप जास्त सैल ठेवायची नाही. तेल लावायचं अर्धा एक चमचा आणि अशी छान तिला मसळून घ्यायची. बघू शकतात आपली ही कणिक तयार आहे. आता कॉटनच्या कपड्यामध्ये ही कणिक ठेवायची आहे आणि कॉटनच्या कपड्याला गाठ मारून घ्यायची आहे. कपडा अगोदर ओला केला तरीही चालेल, शिवाय आपण याच्यात पाणी टाकणारच आहोत. असं दाबून घ्यायचं आहे आणि कणिक बुळेल एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. असं केल्यामुळे कणकेला खूप छान अशी लवचिकता येते आणि पुरणपोळी खूप मस्त पातळ लाटली जाते. आता याला साईडला ठेवूया. डाळ आपली शिजली आहे. डाळचं पाणी आपल्याला निथरून घ्यायचं आहे. तर डाळ छान अशी मस्त शिजली आहे. खूप गाळही करायचा नाही डाळचा, नाही तर मग पुरण फार पातळ होतं. तर हे बघा, अशा पद्धतीने डाळ मस्त शिजली. आता पुरण गाळायची जी गाळणी असते त्याच्यानेच आपल्याला ही डाळचं पाणी गाळून घ्यायचं आहे. आपण इथं पुरण गाळणार नाही, फक्त पाणी गाळून घेतोय. अगदी झटपट आपल्याला पुरणपोळ्या जर करायच्या असतील तर अशा पद्धतीने नक्कीच करून बघा. पुरण न गाळताही अगदी छान पातळ मस्त आपलं पुरण तयार होतं. आता हे येळवणीचं पाणी आहे, या आमटीसाठी वापर करायचा असतो, त्याला साईडला ठेवूया. डाळ त्याच कुकरमध्ये टाकायची, भांडं दुसरं भरायचं कामच नाही. त्याच कुकरमध्ये डाळ टाकायची आणि बारीक चिरलेला मी इथं गूळ घेणार आहे. गूळच्या जागेवर जर तुम्हाला साखर वापरायची असेल तरी देखील चालेल. तर अगोदर गूळ किंवा साखर टाकायच्या अगोदर काय करायचं, स्मॅशर किंवा मग आपण पाणी प्यायचा जो तांब्या वापरतो त्या तांब्याने असं डाळला मसळून घ्यायची, म्हणजे दाबून घ्यायची, स्मॅश करून घ्यायची. अगदी अर्ध्या मिनिटातच छान अशी ही मऊसूद डाळ तयार होते. अगदी मस्त आपली ही डाळ इथं वाटली गेलेली आहे. आता याच्यात मी 0.75 वाटी चिरलेला गूळ टाकत आहे. गूळच्या जागेवर जर तुम्हाला साखर वापरायची असेल तर साखर टाकू शकतात आणि प्रमाण तुम्हाला जर 1 वाटी गूळ घ्यायचे असेल तरी देखील चालणार आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त गूळ टाकू नका, त्याच्याने पुरण पातळ होतं. आता छान चव येण्यासाठी आणि पुरण बाधायला नको त्यासाठी सुंठ, जायफळ आणि वेलची याचं पावडर मी केलेलं होतं ते टाकलेलं आहे, अर्धा चमचा एवढं. आता याचं प्रमाण तुम्ही पुरणानुसार कमी जास्त करू शकता, तुम्ही किती पुरण बनवताय त्यानुसार. पुरण आपल्याला इथं आटवून घ्यायचं आहे.
आता कितपत आटवायचं तर पुरणमध्ये आपण जर चमचा असा ठेवला तर तो असं उभाच राहतो, खाली पडत नाही, तोपर्यंत आपल्याला पुरण आटवून घ्यायचं आहे. आणि इथं मी पुरण बिलकुल गाळणार नाही आहे. असं जे आता पुरण तयार झालं आहे याला थंड होऊ द्यायचं आणि थोडंसंच गरम असताना काय करायचं, असा गोळा तयार करून घ्यायचा पुरणाचा आणि त्याच्यावर गोळ्यावर आपल्याला एका भांड्यामध्ये ठेवून झाकून ठेवायचं आहे. आम्ही कुकरमध्येच तो गोळा ठेवते आणि कुकरचंच झाकण झाकून ठेवते. तर याचं कारण हे आहे की पुरण मात्र आपलं वरचं आवरण त्याचं कोरडं होत नाही, त्यासाठी पुरण उघडं राहू द्यायचं नाही, नाहीतर त्याचं वरचं आवरण हे कडक होतं. आता ही आपली कणिक मस्त भिजून तयार झाली आहे. बाऊलमध्ये घ्यायचं, कोरड्या बाऊलमध्ये अर्धा चमचा एवढं तेल टाकायचं आणि छान तिला एकदा अजून मसळून घ्यायची, एकसारखी करून घ्यायची. आणि तुम्ही बघू शकतात एकदम छान तार तयार झालेला आहे. हाताला अगदी मखमलसारखी मऊ लागते. शिवाय आपण इथं मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासूनच अगदी छान मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवतोय. रंगही सुरेख आलेला आहे कणकेला. कणिक छान मसळून झाल्यानंतर याच्यातून आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. पुरणपोळी लाटायचा अगोदर पोळपाटला कॉटनचा कपडा, मी असं पातळ कपडा बांधलेला आहे, याच्यामुळे पीठ कमी लागतं आणि पुरणपोळी बिलकुल फाटत नाही कितीही मोठी लाटली तर. नवीन असणार तर ही ट्रिक नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. पुरणाचा गोळा कणकेपेक्षा दुप्पट असावा किंवा मग कणकेपेक्षा थोडा जास्त असावा. इथं गव्हाची सुकी पिठीमध्ये डीप करून घ्यायचं आहे कणकेला आणि गव्हाचं पीठ नसेल वापरायचं तर तुम्ही तांदूळाचे पीठ देखील वापरू शकतात. आणि उंडा तयार करायचा आहे. अशी वाटी तयार करायची, मधला भाग जाड ठेवायचा आणि काठांचा भाग असा अंगठ्याने बारीक करायचा. तर हे बघा, काठ बारीक झाल्यानंतर पुरणाचा गोळा ठेवायचा आणि दोघं अंगठ्याने पुरणमध्ये प्रेस करायचं आणि जे चार बोटं आहेत ते कणकेला असं दाबत कणिकवरती ओढत आणायचे आहे हलक्या हाताने. खूप जास्त जोर लागत नाही, करताना अगदी सोपं वाटतं. बघायला वाटत असेल फार कठीण आहे, पण खरं सांगते खूप सोपी पद्धत आहे. अगदी अंगठ्याने पुरणला प्रेस करत करत कणिक जेव्हा जवळ येते तेव्हा असं मध्यभागी अंगठ्याच्या साहाय्याने त्याला प्रेस करायचं आणि कणकेला तिथंच असं दाबून घ्यायचं आहे. आता असं दाबायची पण एक पद्धत आहे. कणिक जेव्हा अशी जवळ येते तेव्हा तो उरलेला भाग तिथं साईडला असं चपटा करायचा आणि मग दाबायचा. आता आपला हुंडा तयार झाला आहे. आता याला काय करायचं, हलक्या हाताने दाबायचं, ज्याच्यामुळे काठांपर्यंत पुरण जातं. आणि मग ही जी गव्हाची पिठी घेतली आहे त्याच्यामध्ये दोघं साईडला पीठ लावून घ्यायचं आहे आणि पिठाला झटकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे जास्तीचे जे पीठ असेल ते निघून जातं. आणि मग हलक्या हाताने लाटायला घ्यायचं आहे. तर लाटताना आपण जे पीठ घेतलेलं आहे ते पीठ थोडं लाटण्यालाही लावायचं आणि मग हलक्या हाताने काठांना सुरुवातीला लाटायचं आहे. पोळपाटाला गोल फिरवत फिरवत लाटा किंवा मग असं हलवून घ्यायचं.
आता एकदा जर पिठी लावली तर नंतर पिठी लावायची गरजच भासत नाही, कारण आपण कापड लावलेला आहे म्हणून. आणि मस्त काठ बारीक करत करत पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ पुरणपोळी लाटली गेली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि मध्ये जे असे दाण्यांसारखं जे दिसतंय, आपण पुरण गाळलेलं नाही म्हणून ते दिसतंय. तर बघू शकतात छान मस्त आपली पातळ पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे. अंगठी माझी लागली म्हणून थोडं तिथं फाटलं, पण काही हरकत नाही, तरीही आपली पुरणपोळी टम्मच फुगणार आहे. उलटी बाजू करूनही मी मध्यभागी थोडीशी जाडसर वाटते म्हणून लाटून घेते. कितीही पातळ केली तरीही फाटत नाही, अगदी पुरण आतमधलं दिसतंय इतकी पातळ. आणि कितीही झटकपटक करा पुरणपोळीला तरीही फाटत नाही. आता तव्यामध्ये गॅस मध्यम ठेवायचा, पुरणपोळी टाकायची आणि वरती असे बबल्स यायला सुरुवात होतात तेव्हाच तिची साईड पलटायची, लगेच साईड पलटायची नाही, नाहीतर मग पुरणपोळी फाटू शकते. शक्यतो चमचाने लावता हातानेच तिला अलटपलट करा. साईड पलटल्यानंतर मी इथं तूप टाकत आहे. तुपाच्या जागेवर जर तुम्हाला तेल वापरायचं असेल तेलही वापरू शकतात. आणि बघू शकतात तुम्ही पुरणपोळी तूप टाकल्यानंतरच लगेच टम्म फुगायला लागलेले आहे. जसं साईड बदलली की लगेच तूप टाका, म्हणजे पुरणपोळी फुगायला मदत होते. छान मस्त अशी पुरणपोळी आपली टम्म फुगली आहे. दोघं साईडने अलटपलट करत पाहिजे तेवढी असं भाजून घ्या. काही जणांना खूप छान खमंग भाजलेली आवडते, काही जणांना हलकीशी डाग पडलेली, तर मला अशी खमंग भाजलेली आवडते म्हणून मस्त खमंग ही पुरणपोळी भाजून घेतली आहे. वरून साजूक तूप टाकून आहा काय मस्त चव लागते. नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. दुसरीही पुरणपोळी तुम्हाला शेकून दाखवते. हलके बबल्स आले, साईड बदलली, नंतर तूप टाकायचं आणि जसंही तूप टाकलं की लगेच पुरणपोळी अशी टम्म फुगते. एकही पुरणपोळी फाटली नाही. आपण इथं पुरण गाळलेलं नाही तरीही अगदी मऊ लुसलुशीत पातळ आवरण असलेली आपली ही पुरणपोळी तयार आहे. पुरणपोळी टम्म फुगल्यामुळे काठ तिचे थोडे कच्चे राहतात, त्यामुळे काठांनाही असं चमच्याने दाबत दाबत गोल फिरवत फिरवत पूर्ण पुरणपोळीला शेकून घ्यायची आहे. ही आपली पुरणपोळी देखील तयार आहे. तेवढ्या पुरणमध्ये एक वाटीभर पुरणमध्ये 8 ते 9 पुरणपोळी तयार होतात. मी बाकीचं पुरण राहू दिलेलं होतं, त्यानुसार हे बघा मस्त आपली ही मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार आहे. रंगही खूप सुरेख आलेला आहे. वरून साजूक तूप टाकायचं आणि मग तिला खायचं. बघू शकतात कितीही 2 ते 3 दिवस तुम्ही ही पुरणपोळी ठेवा, छान अशीच मऊ लुसलुशीत राहते. काठांपर्यंत पुरण गेलेले आहे. तर तुम्हीही अशाच पद्धतीने ह्या होळीला पुरणपोळी नक्कीच करून बघा. मंडळी, तुम्हाला कशी वाटली ह्या पुरणपोळीची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओखाली एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.